या आहेत सारिका डगळे, अकोले तालुक्यातील खिरविरे गावातील एका कष्टाळू, जिद्दी आणि आत्मनिर्भर महिला उद्योजिकेची कहाणी. गेल्या 20 वर्षांपासून सारिकाताईंचा प्रवास शेळी पालनाच्या जगात सुरू आहे.
ही वाट जरी वळणाची बळ येऊ
सुरुवातीला अडचणी अनेक होत्या. अनुभवाचा अभाव, आजारी पडणाऱ्या शेळ्या, अनियमित उत्पन्न, पण परिश्रम आणि जिद्द यांच्या जोरावर त्या शेळी पालनात स्वतःचं वेगळं स्थान निर्माण करत गेल्या.
कपाळी माती घे झेप.
पतीच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी हा व्यवसाय वाढवला. मात्र खरी कलाटणी मिळाली जेव्हा Yuva Mitra संस्थेच्या मदतीने त्यांना शेळी पालनाचे तांत्रिक प्रशिक्षण मिळाले. वेळोवेळी शेळ्या आणि करड्यांचे लसीकरण, योग्य व्यवस्थापन, पोषण आणि आधुनिक पद्धतींचे ज्ञान मिळाल्याने त्यांची शेळ्यांची मरतूक कमी झाली आणि उत्पन्न वाढू लागले. आज त्यांच्याकडे लहान मोठे करडे, शेळी, बोकड असे मिळून 70हून अधिक शेळ्यांचा कळप आहे. त्यांचा व्यवसाय आता केवळ उपजीविकेपुरता मर्यादित नाही, तर त्यांनी शेळी पालनातून आर्थिक स्थैर्य मिळवत स्वतःच्या कुटुंबाचा आणि इतर महिलांसाठी प्रेरणादायी मार्ग तयार केलाय. सारिकाताईंची कहाणी म्हणजे जिद्द, शिकण्याची तयारी आणि योग्य मार्गदर्शन यांचं सुंदर उदाहरण. कारण आत्मनिर्भरतेचा खरा अर्थ म्हणजे संधींना स्वीकारून स्वतःच्या कष्टाने भविष्य घडवणे.
दुसऱ्यावर अवलंबून राहण्यापेक्षा आपलं आपलं स्वतंत्र आपणच निवडायचं.